नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? तर आज आम्ही आलेलो आहोत पद्मनाभ स्वामी मंदिर केरळ टेम्पलमध्ये. इथे अशा काही गोष्टी आहेत तर ते अगोदरच माहिती असायला हव्यात, तर तुम्हाला मी ते सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आम्ही आलेलो आहोत 7:30 ते 8च्या दरम्यानमध्ये, तर का त्यामुळे काही गर्दी नाही. तर इथे जर म्हणलं तर खूप छान असं वातावरण आहे आणि पुरुष असो किंवा लहान मूलसुद्धा अगदी असो 5 वर्षाचं, त्याला कंपल्सरी या ठिकाणी लुंगी आहे. आणि महिलांना जर साडी किंवा घागरा असेल तर काही आवश्यकता नाही. जर ड्रेस असेल, लेगीज असेल किंवा जीन्स असेल तर त्यांनासुद्धा ही लुंगी कंपल्सरी आहे. त्याशिवाय हे पायरीसुद्धा चढू देत नाही. तर ह्या मोबाईल, पर्स वगैरे काहीसुद्धा अलाउड नाही यामध्ये. तर तुमची चेकिंग केली जाईल. तर काही गोष्टी अशा आहेत, तर त्या चार्जर वगैरे जर पर्समध्ये असेल ते सुद्धा तुम्हाला मध्ये नेता येणार नाही. तर काही जे असेल तर तुम्हाला इथेच अगोदरच कनी काउंटरमध्ये जमा करावे लागेल, त्यानंतरच तुम्हाला मध्ये प्रवेश करू देतात. छान असं वातावरण आहे आणि इथे पाहू शकता तर इकडला केरळचा जो भाग आहे साऊथचा, ते ड्रेसिंग वगैरे सुद्धा इथे भेटून जाते. जर तुम्ही लुंगी वगैरे सुद्धा आणली नसाल ते सुद्धा भेटून जाते इथे. तर त्याचे पण काहीतरी रेट आहेत. तर इथे आम्हाला काहीतरी 150 रुपयाला असे काहीतरी भेटले होते. तर दोन दोन घेतले होते मुलांनी, तर एक पाठीवर टाकण्यासाठी आणि गुंडाळण्यासाठी. तर खूप छान असं मंदिर आहे, तर तुम्ही पाहू शकता. ते विष्णूचं मंदिर आहे आणि विष्णूचं मंदिर आहे आणि यांना 3 दरवाजामध्ये पाहावं लागतं. तर चरणाच्या अगोदर दर्शन होते. आणखीन एक इथं पाहायला गेलं तर 7 मजली म्हणजे तळमजली खूप म्हणजे खूप संपत्ती आहे, म्हणजे सोने, हिरे, मोती वगैरे असे आहेत. आणि 7वा जो दरवाजा आहे आणखीन उघडलेला नाही आणि तिथं शेषनाग वगैरे आहेत. आणि तिथे जर कोणी गेलं तर ते नाग चावतात असं म्हणतात, खूप विषारी साप आहेत. आणि जर ते कोणी उघडायचा प्रयत्न केला तर विष्णूचे डोळे उघडतील आणि पृथ्वीचा नाश होईल असं म्हणतात.
तर एक वेळेस नक्की तुम्ही पण या आणि खूप छान असं वातावरण आहे. त्या ठिकाणी पाण्यामध्ये खूप मासे होते. तिकडला काही व्हिडिओ मला शूट करता आलाच नाही, तर त्यामुळे जाता जाता एक वेळेस आणखीन एकदा दर्शन घेतलं बाहेरून आणि त्यानंतर आम्ही निघालो. म्हणतात या ठिकाणी जोडीने येणे हे खूप मोठी गोष्ट आहे. तर आम्ही सुद्धा फॅमिलीसोबतच आलो होतो. तर खूप छान असं वातावरण आहे आणि एकदम प्रसन्न असं आहे. तर या ठिकाणून मी 2 तुळशीच्या माळा घेतल्या होत्या जप करण्यासाठी. तर कारण हे विष्णूचं मंदिर आहे आणि सगळ्यात श्रीमंत मंदिर हे मानलं जातं. इथे जेवणाची सुद्धा सोय आहे सर्वांसाठी, मध्येच आहे. जर तुम्ही बाहेर आलात तर परत आणखीन चेकिंग वगैरे डबल करण्यात येते, त्यामुळे एकदा मध्ये गेलं तर जेवण वगैरे करूनच तुम्ही प्रसाद वगैरे घेऊन तुम्ही बाहेर येऊ शकता. तर आम्ही चाललोत आता जे आम्ही आमच्या साईडलाच अगदी एक 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरतीच आम्ही रूम केलेली होती, तिकडे आम्ही चाललो आहोत. जर अगोदरसुद्धा जर रूम वगैरे बुक केली नसेल तर काही इथे अडचण येत नाही. तर खूप छान अशी आम्हाला इथं रूम भेटली होती. तर अगदी एक 2 ते 3 मिनिटांच्या अंतरावरतीच ही रूम भेटली होती आम्हाला. तर आम्ही रात्री आलो होतो, तर त्यामुळे आम्ही इथे थांबलो. त्यानंतर सकाळी आंघोळ वगैरे करून त्यामुळे लवकरच जाण्यात आलं होतं. तर खूप छान अशी रूमसुद्धा भेटली होती. तर हे एकदम जवळ आहे मंदिराच्या. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तर त्यानंतरचा व्हिडिओ येणार आहे केरळमधला. तर बाय बाय.